नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
इलियास सलीम मोमीन.
बरं, राहायला कुठं?
गोकुचरगाव, कोल्हापूर.
बरं. तुम्हाला शुगर कधीपासून होती?
मला ॲक्च्युली शुगर डिटेक्ट झाली नोव्हेंबर 2022ला.
बरं.
तर त्यानंतर आपलं ॲलोपॅथिक औषध चालू केलं आहे आपण.
बरं, किती शुगर होती तुम्हाला जेवायच्या अगोदर किती आणि नंतर किती?
जेवायच्या आधी 160, जेवल्यानंतर 260 अशी माझी होती पहिली शुगर.
बरं.
त्यानंतर आपण आपल्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रोडक्टची माहिती मिळाली.
बरं.
ते आपण आपल्या नजीक मित्र असल्यामुळे आपल्याला परचेस केलं ते.
बरं, मग आता तुम्ही किती बाटल्या घेतल्या एकूण?
आता दोन पूर्ण झालेले आहेत.
बरं.
यामध्ये आता रिझल्ट असा आहे की फास्टिंग शुगर माझी 110पर्यंत आहे आणि आफ्टर मील 130पर्यंत आहे.
बरं.
नॉर्मल रेंज आहे आता.
बरं, म्हणजे औषध घेण्यापूर्वी तुमची किती होती जेवायच्या अगोदर?
160 होती.
160 आणि जेवणानंतर?
260.
260. आणि हे ANTOX-D आणि ANTOX-TEA चालू केल्यावर चालू केल्यानंतर किती झाली? जेवायच्या आधी किती झाली?
110.
110 आणि जेवणानंतर?
130.
130. कसा किंवा काय जाणवला का त्यामध्ये?
फ्रेशनेस तर आहे, म्हणजे पूर्वी थोडंसं आळस वाटत होता थोडासा, जरासं थकवा जाणवत होता.
आळसपणा असं? थकवा जाणवायचा.
आता फ्रेश आहे.
बरं.
काय अडचण नाही.
बरं बरं म्हणजे तुम्ही याबद्दल कॉन्फिडंट आहात का की ANTOX-TEA आणि ANTOX-D घेतल्यामुळं निश्चितपणे तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये पूर्ण शुगर आता तर नॉर्मल आहेच?
आहे. मला तर असं वाटतं घेतल्यामुळे मला नुकसान तर काय होणार नाही, फायदा तर 100% आहे.
बरं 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 म्हणजे आता पहिल्यापेक्षा एवढा फरक पडल्यामुळं एक अजून एक महिन्याभरात तुम्हाला ते पूर्ण आता गोळ्या काय चालू आहे तुमच्या?
होऊन जाईल. आता एकच गोळी चालू आहे.
बरं.
पण आता कालांतराने कमी होऊन जाईल, बंद होऊन जाईल.
बरं बरं ठीक आहे. आपण काय लोकांना सांगाल याबद्दल, ANTOX-TEA आणि ANTOX-D बद्दल?
लोकांना सांगायचं म्हणजे ॲलोपॅथिक किंवा इंग्रजी औषधे घेण्यापेक्षा हे आयुर्वेदिक, ज्याचा काही आपल्याला साईड इफेक्ट नाही, हे घेतलेलं कधीही उत्तम. पुढं चालून प्रॉब्लेम घेण्यापेक्षा ॲलोपॅथिकमुळे आयुर्वेदिक घेतलेलं बरं आणि लवकरात लवकर रिझल्ट पण दिसून येतो.
Okay okay okay
मी तर सगळ्यांना हे रेकमेंड करेन की हे घ्या.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.